प्रभाग क्रमांक 38 मध्ये काँग्रेसच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ. पुणे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 38 मध्ये काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौ पायलताई पप्पू घोलप आणि सौ विजयाताई भोसले जगताप यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ जैन मंदिर परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रचार कचेरीचे उद्घाटन करण्यात आले. प्रचार शुभारंभाच्या कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. त्यानंतर काढण्यात आलेल्या पदयात्रेत परिसरातील शेकडो नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. महिलांचा सहभाग विशेष उल्लेखनीय होता. पदयात्रेदरम्यान काँग्रेस पक्षाच्या घोषणा, उमेदवारांच्या समर्थनार्थ नारे आणि जनतेचा उत्साह पाहता संपूर्ण परिसरात चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते. नागरिकांनी उमेदवारांच्या कार्यावर विश्वास व्यक्त करत काँग्रेसच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार व्यक्त केला. या प्रचार शुभारंभामुळे प्रभाग क्रमांक 38 मध्ये काँग्रेस पक्षाची ताकद आणि संघटन स्पष्टपणे दिसून आली. आगामी काळात विकास, सामाजिक न्याय आणि महिलांच्या प्रश्नांवर ठोस भूमिका घेऊन काम करण्याचा निर्धार उमेदवारांनी व्यक्त केला.
नागरिकांना एवढंच आव्हान करेन की आपण ह्याच्या गेल्या इलेक्शनपासून 2 टर्म आपण वेगवेगळ्या नेत्यांना, वेगवेगळ्या पक्षाच्या उमेदवारांना निवडून देतो, पण आपल्या इथली जी समस्या आहे जैसे ते तैसंच आहे. पाण्याची समस्या आहे का तर 100% पाण्याची समस्या आहे. रस्त्याची समस्या आहे का तर 100% रस्त्याची समस्या आहे. कचरा जो जागजागी कचऱ्याचा खच भरलेला आहे. येताना जाताना नागरिकांना नाक मुठीत धरून चालावं लागतं. तर नागरिकांना एवढंच आव्हान करेन मतदारांना की यावेळी आणि आम्हाला संधी देऊन बघा की आम्ही 100% या प्रभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही. समस्या म्हणजे प्रामुख्याने बघा की आमच्या भागामध्ये सगळ्यात जास्त पुणे शहरामध्ये 3% टॅक्स आम्ही भरतो. 3% टॅक्स असूनसुद्धा आम्हालाच पाण्याचा प्रॉब्लेम, आम्हालाच रस्त्याचा प्रॉब्लेम, स्ट्रीट लाईटचा आम्हाला प्रॉब्लेम, कचऱ्याचा आम्हाला प्रॉब्लेम. आमची एवढी मोठी लोकवस्ती असताना एक गार्डन नाही आहे इथं की काय वाचनालय नाही आहे, काय सुविधा नाही आहे, एक रेशनिंग दुकानसुद्धा नाही आहे आमच्या इथं. नागरिकांना एवढंच आव्हान करेन की काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून द्या, पंजा हे निशाणीवरती बटन दाबून राहुल गांधी, सोनियाजी गांधी यांचे हात बळकट करावे.
आपला प्रभाग 38 हा कात्रज, आंबेगाव, बालाजीनगर हा खूप मोठ्या प्रमाणात विसरलेला प्रभाग आहे आणि आपल्याला ह्या भागात पाणी सुविधा, रस्ते मेन महत्त्वाचे, रस्ते व्यवस्थित हे करणे, पाणी, रस्ते, म्हणजे आपल्याकडं फारच डोंगर भाग आहे, तो जास्तीत जास्त आपल्याला कमी कसा करता येईल तो पाहणे. त्यानंतर लाईटचा प्रॉब्लेम आहे आपल्या ह्या भागात आणि म्हणजे बरेच समस्या आहेत. महिलांच्या समस्या पण भरपूर आहेत. आम्ही जसं फिरलो आता एक महिनाभर, तसं महिलांच्या पण समस्या आहेत की महिलांना इथे रोजगार उपलब्ध नाही आहे. त्यांना मेन म्हणजे पाण्याचा खूप मोठा प्रश्न आहे आपल्या आंबेगावमध्ये, कात्रजमध्ये. तो जास्तीत जास्त आम्ही प्रयत्न करणार आहोत की तो सोडवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत.
आपला हा 38 प्रभाग बालाजीनगर, आंबेगाव, कात्रज असा विस्तीर्ण प्रदेशात पसरलेला आहे. त्याच्यामध्ये विविध म्हणजे वाड्या वस्त्यांपासून ते आलिशान इमारतीपर्यंत वसाहतीमध्ये राहणारे लोक या प्रभागात आहेत. प्रत्येक ठिकाणचे प्रश्न वेगळे आहेत. जे जे डोंगर आहेत त्या डोंगर उतारावर वळणं अतिशय तीव्र आहेत आणि रस्ते अतिशय खराब आहेत, तो प्रामुख्याने प्रश्न आहे. काही तुम्ही जांभूळवाडी भागात गेले तर विजेचा प्रश्न आहे. तुम्ही 15-16 नंबर भागात गेले किंवा आंबेगाव पठाराच्या भागात गेले तर त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे, विविध रस्त्यांचा प्रश्न आहे, कचरा प्रकल्पांचा प्रश्न आहे. नंतर या प्रभागामध्ये उद्याने, मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड्स नाही आहेत, चांगल्या शाळा या प्रभागात कमी प्रमाणात आहेत. किंबहुना आता या वाघजाईनगर वगैरे परिसरात किंवा कात्रज आंबेगाव परिसरात सुसज्ज अशा शाळाची कमतरता भासते. तर या सर्वावर उपाययोजना करणे आवश्यक वाटते.
30 पायलताई घोलप ह्या आमच्या इकडून थांबलेल्या आहेत जैन मंदिर. आमच्या इकडल्या समस्या म्हणजे रोड आहे, रोडमध्ये खड्डे किती आहेत तुम्ही आता येत्या वेळेसच पाहिलं असाल की जे साई मंदिरच्या तिथेच खूप खड्डे आहेत. नंतर कचऱ्याच्या समस्या आहेत, नंतर पाण्याच्या समस्या, पाणी कधी पण रात्री अपरात्री कधी पण येतं, त्याचा टायमिंग नाही आहे. बस तुम्ही फक्त आता पायलताई घोलप यांना हाताचा पंजा याला निवडून द्या.